उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या 4 जून रोजीच्या मतमोजणीची तयारी पूर्ण. जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांची पत्रकार परिषदेत माहिती. सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात. मतमोजणी केंद्रावर मोबाईल घेऊन जाण्यास प्रतिबंध. विधानसभा मतदारसंघनिहाय प्रत्येकी 14 टेबलवर होणार मतमोजणी. सर्वप्रथम टपाली मतपत्रिकांची होणार मोजणी. 500 पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांचा सुरक्षा बंदोबस्त. 1200 अधिकारी कर्मचारी करणार मतमोजणी. धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीची मतमोजणी येत्या 4 जून रोजी शासकीय तंत्रनिकेतन धाराशिव येथे सकाळी 8 वाजल्यापासून सुरू होणार असून मतमोजणीची तयारी पूर्ण झाल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आज 31 मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिरीष यादव, उपजिल्हाधिकारी उदयसिंह भोसले व उपजिल्हाधिकारी श्री राऊत यांची प्रमुख उपस्थिती होती.
40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचं मतमोजणीचा जो कार्यक्रम आहे तो दिनांक 4 जून रोजी शासकीय तंत्रनिकेतन विद्यालय धाराशिव या ठिकाणी नियोजित आहे. तर माननीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जी सर्व पूर्वतयारी आहे ती झालेली आहे. याच्या संबंधानं जे ज्याला रंगीत तालीम म्हणू किंवा ड्राय रन आहे तो सुद्धा दिनांक 3 जून रोजी आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन, महसूल विभाग आणि सर्व जे आमची जेवढी यंत्रणा या ठिकाणी नियुक्त केलेली आहे ते सर्वजण त्या ड्रायरनमध्ये सहभागी होणार आहेत. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जो मतदान केंद्राच्या आसपासचा 100 मीटरचा परिसर आहे तो पेडेस्ट्रियन झोन आहे, की ज्याला फक्त त्या ठिकाणी फक्त पायी चालण्याचा झोन आहे, त्याच्या बाहेर पार्किंग केलं जाईल. जे कर्मचारी आहेत आणि काउंटिंग एजंट्स असतील त्यांच्या गाड्या या 100 मीटरच्या बाहेर पार्किंग करण्यासाठी जी काही व्यवस्था आहे ते आम्ही लवकरच सर्व संबंधितांना कळवणार आहोत. सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे जे येणारे काउंटिंग एजंट्स असतील त्यांना कोणालाही या क्षेत्रामध्ये आणि कर्मचाऱ्यांनासुद्धा मोबाईल अलाउड नाही आहे. त्यामुळे मोबाईल तुमच्या गाडीमध्ये किंवा तुमच्या घरी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी ठेवून येणं अपेक्षित आहे. आणि तुमचे जे ओळखपत्र आहे, सर्वांनी जे कर्मचाऱ्यांना दिलेले कर्मचाऱ्यांचे ओळखपत्र आणि काउंटिंग एजंटसाठी जे आम्ही विहित पद्धतीने दिलेले ओळखपत्र ते घेतल्याशिवाय त्यांना एंट्री केली दिली जाणार नाही आहे. फक्त कॅन्डिडेट्स आणि त्यांचे इलेक्शन एजंट्स यांना मोबाईल घेण्यासाठी आत आणण्याची सुविधा आहे, परंतु बाकी कोणत्याही काउंटिंग एजंटला मोबाईल आणण्याची सुविधा नाही आहे. त्यामुळे याची विशेष नोंद त्यांनी घ्यावी. त्याचबरोबर आपली ही जी पूर्ण प्रक्रिया आहे ती साधारणतः जवळजवळ आमच्याकडे मॅक्सिमम आमच्याकडे जे 6 मतदारसंघ आहेत, त्यापैकी उस्मानाबादमध्ये जवळजवळ 30 मतदानाच्या फेऱ्या होणार आहेत आणि आम्ही अप्रॉक्सिमेटली साधारणतः 10,000च्या आसपास आमच्याकडं टपाली मत असणार आहेत. तर साधारणतः सुरुवात आपली टपाली मतानं होते आणि टपाली मतं झाल्यानंतर साधारणतः EVMचे जवळजवळ 30 राऊंड होतील. त्यानंतर संध्याकाळी ही पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर मग त्यानंतर VVPATचे प्रत्येक मतदारसंघातले 5 मतदारसंघाचे जे आपण जे चिठ्ठ्या असतात त्याचे आपण मोजणी करतो आणि ते झाल्यानंतर साधारणतः रात्री उशिरा आपल्याला मग ऑब्झर्वरच्या मान्यतेनंतर मग इलेक्शन प्रक्रिया संपल्यानंतर मग आपण सर्टिफिकेट इश्यू करतो. तर ही प्रक्रिया शांततापूर्ण पद्धतीनं पार पाडण्यासाठी पोलीस विभागाची सुद्धा आम्ही जी काय आवश्यक तयारी केलेली आहे आणि जे एक्सपेक्टेड मॅनपॉवर आहे त्याची सुद्धा तयारी केलेली आहे आणि ही प्रक्रिया शांततापूर्वक पद्धतीनं पार पाडण्यासाठी सर्व उमेदवार, त्यांचे काउंटिंग एजंट यांनी सुद्धा आम्हाला प्रशासनात सहकार्य करावं असं आवाहन आपल्यामार्फत मी सर्वांना करत आहे. धन्यवाद. ठीक आहे.